नमस्कार, सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर सर्वांनी या ठिकाणी विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्वांसाठी आहे. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सध्या आता थंडीला सुरुवात झालेली आहे, थंडीमध्ये मोठी वाढ सध्या पाहायला मिळत आहे. सकाळ संध्याकाळ जे आहे मोठी कडाक्याची थंडी राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. आता पुढच्या काही दिवसांमध्ये मात्र वातावरणामध्ये मोठा बदल या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की बंगालच्या उपसागरामध्ये जे आहे एक कमी दाबाचं चक्रीय क्षेत्र तयार होताना दिसत आहे. गोल तुम्ही या ठिकाणी चक्र बघत असाल, याचं रूपांतर चक्रीवादळात होणार नाही, मात्र या कमी दाबाच्या चक्रीय क्षेत्रामुळे जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे राज्यामध्ये आता पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. खास करून कोणकोणत्या राज्यांमध्ये पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे ते बघूयात. तर सर्वात जास्त पावसाची शक्यता जी आहे ती कर्नाटक, तेलंगणा, हैदराबाद या भागातील राज्यामध्ये आहे. त्यामध्ये जर बघितलं तर जे आहे राज्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये सुद्धा याचा मोठा प्रभाव होऊ शकतो. आता आपल्या राज्यामध्ये जर बघितलं तर याचा प्रभाव कधीपासून जाणवणार आहे, तर आपल्या राज्यात जवळपास जर बघितलं तर एक 20 डिसेंबरनंतर म्हणजे 19, 20, 21, 22, 23, जवळपास 24 डिसेंबरपर्यंत याचा मोठा प्रभाव पाहायला मिळणार आहे. म्हणजे हळूहळू हे जे आहे वातावरण निर्मितीसाठी वातावरण बदल या ठिकाणी होणार आहे या कमी दाबाच्या चक्रीय क्षेत्रामुळं. धन्यवाद.